बातमी आहे मानसिंग भैया पाचुंदकर व कुटुंबियांच्या वतीने रांजणगाव गणपती कारेगाव गटातील धनगर बांधवांसाठी आयोजित करण्यात आलेल्या कोल्हापूर जवळील श्री संत बाळूमामा यांच्या दर्शन यात्रेची तसेच कोल्हापूरच्या लक्ष्मी मातेच्या दर्शन यात्रेची. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव गणपती कारेगाव हा महत्त्वाचा जिल्हा परिषदेचा गट असून यंदा जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दावेदार गट म्हणून ओळखला जातोय. सर्वसाधारण महिला अशी या गटाची सोडत निघाली असल्याने या गटातून आंबेगाव शिरूरचे विद्यमान आमदार तथा माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचे विश्वासू सहकारी आणि शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती मानसिंग पाचुंदकर पाटील यांच्या पत्नी ज्योतिताई पाचुंदकर पाटील यांचे नाव उमेदवारीसाठी चर्चेत आहे. त्यामुळे त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला असून गटातील सर्व जाती व धर्मातील मतदारांसाठी देवदर्शन यात्रा सुरू केल्या आहेत. विद्यमान सरकारमध्ये असणारे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मदतीने या संपूर्ण भागात झालेल्या विकास कामांमुळे या गटातील मतदारांचाही पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर रांजणगाव गणपती कारेगाव गटातील धनगर समाज बांधवांसाठी तसेच हिंदू बांधवांसाठी व कोल्हापूर येथील श्री लक्ष्मी मातेच्या दर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. माऊली पाचुंदकर पाटील व त्यांच्या सहकार्यांनी यावेळी उपस्थित राहत यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या. या यात्रेचा शुभारंभ रांजणगाव येथून करण्यात आला. याप्रसंगी रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील अनेक आजी माजी पदाधिकारी तसेच मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांच्यावर प्रेम असणारे अनेक निकटवर्तीय उपस्थित होते. आज देवदर्शन यात्रेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज मौजे रांजणगाव या गावातून मानसिंग भैया पाचुंदकर पाटील आणि ज्योतिताई पाचुंदकर पाटील यांच्या माध्यमातून बाळूमामा आदमापूर या ठिकाणी दर्शनासाठी हे सगळे भाविक भक्त चाललेत. देवदर्शन यात्रा पाचुंदकर पाटलांनी घडवली. तुम्ही किती वेळा गेला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मयुरी विनायक दाते. मी पहिल्यांदाच चाललेली आहे आदमापूर या ठिकाणी. मानसिंग भैयांचं काम बघितलं तर खूप काम आहे त्यांची, सांगण्या इतकं थोडं आहे ते काम, पण आम्हाला बाळूमामा ठिकाणी नेण्यास, पवित्र ठिकाणी नेण्यासाठी हे योगदान घडवून आणल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक खूप खूप आभार.
तसं त्यांनी आमच्या गावासाठी, वाडीसाठी खूप काही केलेलं आहे आणि म्हणजे भरपूर काही केलंय आमच्या वाडीसाठी. एवढं त्यांनी केलं असेल ना, तसं एवढं काही लई लोकांनी केलेलं नाहीये. त्यांनी भरपूर काही म्हणजे कामं पण भरपूर केलेली आहेत त्यांनी.
ज्योतिताई यांना पक्षाने जर उमेदवारी दिली तर त्या सक्षम राहतील का? कामं त्या लोकांकडून, पाटलांकडून कामं झालीत का?
हो.
काय सांगाल?
आम्ही सांगू की आम्हाला त्यांनी भरपूर आमच्या गावासाठी केलेले आहेत. सभा मंडप केलाय, अजून काही दिलेत, अशी रक्कम वगैरे दिली होती.
आम्हाला जे त्यांनी हे आता घडून आणले दर्शन, आम्ही बाळूमामाच्या चरणी हे करू की त्यांची इच्छा पूर्ण हो अशी प्रार्थना करू आम्ही की बाळूमामाच्या चरणी की त्यांची इच्छा पूर्ण हो, त्यांची इच्छा आहे ती पूर्ण हो.
लोकांच्या प्रतिक्रिया ह्या आहेत की नामदारांच्या माध्यमातून मानसिंग भैया पाचुंदकर यांनी कामं केलीत आणि ह्याच जीवावरती ज्योतिताईंना जर उमेदवारी मिळाली तर त्या नक्कीच विजय होतील. जिल्हा परिषदला आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू, असं ह्या कोणतं गाव तुमचं? शिंगडवाडी. शिंगडवाडीच्या या महिलांचं म्हणणं आहे. वरुडे शिंगडवाडी हे जे रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषदचा गट आहे, यातलं एक गाव आहे. तिथले काही पुरुष मंडळी आदमापूरला दर्शनासाठी आले. बाबा, तुमचं नाव सांगा.
मी भाऊसाहेब बजाबा शिंगाडे, माजी सरपंच, वरुडे शिंगाडवाडी.
बर, शिंगाडे तुम्ही किती वेळा त्या दर्शनासाठी गेलात आता?
मी तसं वैयक्तिकरित्या आम्ही दर्शनाला गेलो, परंतु आज मानसिंग यांच्या माध्यमातून जी आदमापूरची ट्रिप आयोजित केलेली आहे, त्यासाठी शिंगाडवाडीमधून बहुसंख्येमध्ये चांगला प्रतिसाद या तीर्थयात्रेसाठी मिळालेला आहे आणि एक निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून मानसिंग भैयाकडे पाहिलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना हा आमचा पाठिंबा आणि सपोर्ट आहे.
आता हे जे रांजणगाव कारेगाव हा जिल्हा परिषद गट आहे, हा महिला राखीव म्हणून राहिलेला आहे. तर एक सुशिक्षित महिला म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. जर तिकीट मिळालंच राष्ट्रवादीकडून तर त्या काम करतील का आणि कोणत्या बेसवरती? कारण विकास पण व्हायला पाहिजे. त्यांच्या माध्यमातून विकास झालेले आहेत का आता पाटलांमध्ये?
खऱ्या अर्थानं ज्योतिताई, ज्योतिवहिनी मानसिंगभैया पाचुंदकर पाटील यांनी, मानसिंगभैयांनी आतापर्यंत कुठलंही पद नसताना, फक्त तालुका अध्यक्ष पद असताना भरपूर अशी कामं या गटामध्ये, या तालुक्यामध्ये गोरगरिबांना सहकार्य करण्याचं काम अनेक आणि या यात्रेचा मूळ मूळ म्हणजे गोरगरिबांना खऱ्या अर्थाने या बाळूमामांच्या दर्शन घडावं म्हणून त्यांनी आतापर्यंत खऱ्या अर्थानं आज या यात्रेचं स्वरूप या ठिकाणी वाढवलेलं आहे आणि गोरगरिबांचं दर्शन व्हावं अशी त्यांची मनापासून इच्छा आहे. तरी चाललेल्या सर्व यात्रेकरूंच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं बाळूमामांना विनंती आहे. बाळूमामांच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो, जर ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांना उमेदवारी 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 100% आहेच आणि सर्वांच्या वतीनं बाळूमामांना विनंती आहे, बाळूमामांच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना आहे, त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावा अशी बाळूमामांच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना आहे.
शिंगाडवाडीकरांना खात्री आहे उमेदवारी 100% मिळणारच आहे आणि ते बाळूमामांना साकडं पण घालणार आहेत की त्यांना 100% विजय कर, अशा संमिश्र प्रतिक्रिया या मतदारसंघातून येत आहेत. तरुण कार्यकर्ता आहे बोराडे, तुम्ही सोने सांगवीचे सगळे लोक आहेत, तर काय सांगाल ह्या पाचुंदकर फॅमिली? कारण त्यांच्यासोबत ते जे आहेत ते माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांचे कार्यकर्ते आहेत, विश्वासू समजले जातात. वळसे पाटलांच्या माध्यमातून बरेच विकास कामं झालीत असं या भागामध्ये चित्र आहे. तर खरोखर हे आहे का चित्र आणि काय वाटतं तुम्हाला?
100% हे खरोखर आहे. आज आमच्या या ठिकाणी सोनी सांगवी टाकळकर वाडीसाठी एक 5.5 कोटी रुपये वळसे पाटील यांच्या माध्यमातून 5.5 कोटी रुपयाचा निधी एक 300 लोकसंख्या असलेल्या गावासाठी या ठिकाणी दिलेला आहे आणि चांगलं काम केलेलं आहे त्यांनी.
इतका निधी दिलाय त्यांनी, तर खरोखर आता हे जे इलेक्शन आहे हे यांना जर उमेदवारी, आता उमेदवारी मिळाली नाही, पण उमेदवारी मिळाली तर एक सक्षम नेतृत्व वाटतंय का?
मानसिंग भैया पाटलांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामाच्या संदर्भात असं वाटतं, ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर ह्या सक्षम उमेदवार आहेत आणि त्या उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषदला 100% निवडून येतील असे खात्री आहे.
ज्योतिताई तसेच मानसिंग भैया पाचुंदकर यांनी आतापर्यंत खूप चांगले असे कार्य केलेले आहेत. त्यांनी आज श्री संत बाळूमामा आदमापूर या ठिकाणी आम्हाला दर्शनासाठी नेले, हे तर खूप चांगले, इतक्या चांगल्या पवित्र ठिकाणी नेलंय, त्यामुळे मी त्यांच्या पण आभार मानते. आणि ही जी सभा किंवा ही ट्रिप जी निघाली आहे ती सुखकर आणि आनंदी होईल अशी मी बाळूमामाच्या प्रार्थना करते.
अशा पद्धतीने काही लोक पहिल्यांदा गेलेत, आता पहिल्यांदा चाललेत, काही लोक जाऊन आलेत, परंतु संमिश्र भावना आहेत. काहींना आनंद आहे, काही काही मागणी मानायला चाललेत आणि यांचा विश्वास आहे की वळसे पाटलांच्या माध्यमातून विकास झालाय आणि ह्या ज्या यांना जर नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर आणखीन आपल्या भागाचा विकास होईल. मी रवींद्र खोडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.